भोसरी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांच्या प्रचारार्थ आज खासदार सुप्रिया सुळे यांचा महिलांचा मेळावा या ठिकाणी पार पडला. मोठ्या संख्येने महिला महिलांनी या मेळाव्याला पाठिंबा दिला. स्वतः अजित गव्हाणे आपल्यासोबत आहे. अजित भाऊ, सुप्रिया त्यांनी तुमच्यासाठी खास एक महिलांचा मेळावा या ठिकाणी घेतला, मार्गदर्शन त्यांना करण्यात आले. कुठेतरी महिलांमध्ये आता विश्वास आहे की तेवीस तारखेचा निकाल हा आपल्या बाजूने लागेल. काय भावना व्यक्त करा?
सुप्रियाताईंनी आज महिलांना मार्गदर्शन केलं, मोटिवेट केलं आणि तुम्ही पाहिलं असेल की महिलांचा उत्साह प्रचंड होता. या सगळ्या महिला भगिनी स्वतः उमेदवार असल्यासारखं काम करतात आणि त्यांनी निर्णय केलेला आहे की आपल्याला काही झालं तरी परिवर्तन करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळेजण अगदी दिवस रात्र काम करण्याची भूमिका सगळ्यांची आहे. आणि म-, सुप्रियाताईंनी सुद्धा त्यांना खूप चांगलं मार्गदर्शन केलं. महिला भगिनींबद्दल त्या ठिकाणी आपली पक्षाची भूमिका, पवार साहेबांची भूमिका सांगितली आणि आम्ही, अ, इथून पुढच्या काळामध्ये आमचं विजन काय असणार आहे, आमचं या शहराच्या दृष्टीने आमचं अर्बन प्लॅनिंग काय असणार हे सांगण्याचा प्रयत्न केला.
भोसरी विधानसभा मतदारसंघातील ज्या महिला भगिनी आहेत, त्यांना सुप्रियाताईंनी एक कानमंत्र दिलंय की कुठेही तुम्ही आमिषाला बळी पडू नका. पंधराशे रुपये तर राज्य शासनाचे आहे, पण मात्र हेच पैसे तुमचे काढून तुम्हाला देण्यात येतात ते. त्याचबरोबर या ठिकाणी पैशाचं वाटप मोठ्या प्रमाणात होतं, त्याला कुठेतरी बळी पडू नका असं सांगण्यात आलं.
सुप्रियाताईंनी ते सांगितलं की, अ, पहिली गोष्ट दीड हजाराची जी योजना महिलांसाठी ब-, लाडकी बहीण योजना, अ, राज्य शासनाने, त्याचा हेतूच मुळात त्यांचा, अ, महिलांना मतदानासाठी आकर्षित करणं हा त्याच्या मागचा होता. परंतु आ-, आपल्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनी फार स्वाभिमानी आहेत आणि त्यांना हे माहिती आहे की हे निवडणुकीसाठी हे केलेलं आहे आणि, अ, एका बाजूने दीड हजार रुपये दिले महिलांना, परंतु दुसऱ्या बाजूने एवढी महागाई वाढवली आहे, दर महिन्याचा खर्च प्रत्येक कुटुंबाचा पाच दहा हजार रुपयांनी वाढलेला आहे. त्याच्यामुळं महिला भगिनी या सगळ्या आमिषाला बळी पडणार नाहीत. तिथं फार हा जिजाऊंचा महाराष्ट्र आहे, हा सावित्रीमाईंचा महाराष्ट्र आहे, त्याच्यामुळे या महाराष्ट्रातल्या महिला, अ, या सगळ्या गोष्टीला, अ, बळी पडणार नाहीत. आणि सुप्रियाताईंनी ज्या गोष्टीचा उल्लेख केला की समोरचे, अ, पक्ष जे आहेत, समोरचे उमेदवार आहेत, यांना पराभव दिसू लागल्यामुळे आता यांनी पैशाचं वाटप सुरू केलेलं दिसतंय, परंतु ह्या सगळ्या गोष्टीला लोक थारा देणार नाहीत आणि येत्या तेवीस तारखेला विजय आमचाच होणार आहे.
आपण पाहतोय जो नुकता प्रकार प्रकार घडला व दिघीमध्ये त्या ठिकाणी सांगण्यात आलं की वीस तारखेनंतरचा माझा चेहरा लक्षात ठेवा. सुप्रियाताईंनी देखील दखल घेतली. सुप्रियाताई म्हटलं अशा पोकळ धमक्यांना आम्ही घाबरत नाही, निकाल उद्या बघून घेऊ आम्ही.
कसं आहे, ज्या परिसरात आपण राहतो, ज्या महाराष्ट्रामध्ये, ज्या परिसर ही संतांची भूमी आहे, माऊली तुकोबारायांची भूमी आणि संतांचे विचार, वारकरी संप्रदायाचे विचार खऱ्या अर्थाने इथल्या प्रत्येकाने अंगीकारलेले आहेत आणि सगळ्यांनाच या ठिकाणी काम करताना एक चांगल्या विचाराने काम करण्याची भूमिका सगळ्यांची आहे. आणि मी स्वतः सुद्धा काम करताना चांगलं करण्याचा प्रयत्न केला, प्रामाणिकपणे या परिसराची, नागरिकांची सेवा करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे चांगल्या विचारावर लोक असतात. आता त्यांनी तशा प्रकारचं स्टेटमेंट करून त्यांनी स्वतःचंच नुकसान करून घेतलेलं आहे. कारण त्यांनी असं सांगितलं की माझा वीस तारखे म्हणजे तुम्ही तुमचं मूळ स्वरूप लोकांना दाखवताय असं त्याच्यातनं दिसतंय. त्याच्यामुळं अशा एक तर दुसरी गोष्ट की लोक, जसा हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, जसा संतांचा महाराष्ट्र आहे, तसा छत्रपती शिवरायांचा पण महाराष्ट्र. इथला मावळा हा अतिशय कणखर आहे, त्याच्यामुळे असल्या सगळ्या गोष्टीला कोणी घाबरत नाही आणि आमचा कुठलाही सहकारी माझा त्याला घाबरणार नाही. आमचे सगळे सहकारी अधिक जोमाने कामाला लागलेले आहेत.
भोसरी विधानसभा मतदारसंघात अनेक गावं जोडली गेलेली आहेत, मात्र विद्यमान आमदारांकडनं फक्त भोसरी आणि चरोलीबद्दल वक्तव्य करण्यात येत आहे. भोसरी माझी आई आहे तर चरोली माझी मावशी आहे. दिघीकर दिघीकर काही महिला आहेत, त्यांच्याशी मगाशी बातचीत करताना त्यांनी नाराजी व्यक्त केली, आम्हाला कायम या ठिकाणी वंचित ठेवण्यात येतं. तुम्ही आता तिथं नुकतंच प्रचाराचा नारळ फोडला, तिथे देखील आपण पाहतोय महिलांमध्ये मोठी नाराजी आहे, नागरिकांमध्ये नाराजी आहे. एकंदरीत कसं पाहतोय, कारण बाकीची जी गावं आहेत ते कुठेतरी वंचित राहिल्यासारखं त्यांना वाटतंय.
नाही, खरं आहे ना. आज मी फिरताना पाहिलं दिघीमध्ये जी परिस्थिती, लोकांना ना खेळाचं मैदान, ना कुठलं गार्डन, ना नाट्यगृह, ना इतर कुठल्या ज्या सुविधा महापालिकेच्या माध्यमातून मिळाल्या त्या मिळाल्या. त्यामुळं महा तिथल्या नागरिकांची ती अपेक्षा आहे की आम्ही या महापालिकेत राहतो, आम्ही टॅक्स भरतो, आम्हाला त्या सुविधा मिळाल्या पाहिजे. सुविधा, बेसिक सुविधा, पाणी, लाईट, ड्रेनेज, रस्ते सुद्धा नीट मिळाले नाही. त्यामुळे तिथं प्रचंड नाराजी. आणि जशी दिघीत नाराजी तशी सगळ्या ठिकाणी, म्हणजे संपूर्ण मतदारसंघामध्ये, म्हणजे चरोलीमध्ये सुद्धा काही वेगळी परिस्थिती नाही, भोसरीमध्ये सुद्धा काही वेगळी परिस्थिती, सगळ्या ठिकाणी अशाच पद्धतीने काम करताना त्यांनी त्यांचा जो फोकस होता हा टेंडरमध्ये होता. टेंडरमधनं मलिदा घेणं, आपल्या स्वतःचा स्वार्थ साधणं, टे ठेकेदार नेमणं, रिंग करणं आणि त्याच्यातनं पैसे कमवणं हाच हेतू ठेवल्यामुळं त्यांचा मेन जो प्रामाणिक हेतू पाहिजे होता तो राहिला नाही, त्यांचा फोकस हलला आणि त्याच्यामुळं या भोसरी विधानसभेचं प्रचंड नुकसान, पिंपरी चिंचवड शहराचं प्रचंड नुकसान, महापालिकेचं प्रचंड नुकसान, लोकांच्या पैशाचा खूप मोठा चुकीच्या पद्धतीचा वापर या ठिकाणी त्यांच्याकडनं झालेला आहे.
आपण पाहतोय भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी दिसतेय. भीमाताई फुगे असतील, त्यांच्यानंतर सारिका लांडगे असतील, आता स्वतः बाळासाहेब गव्हाणे जे कट्टर भाजपचे समर्थक मानले जायचे अनेक वर्ष, स्वतः अंकुशराव लांडगेंबरोबर त्यांनी काम केलेले आहे, त्यांनी देखील सोडचिठ्ठी दिलेली आहे. कुठेतरी भाजपला ही सगळी मंडळी कंटाळलेली आपल्याला पाहायला मिळते. आता हे देखील आलेले आहेत या ठिकाणी. आणखी कोणते नेते जे संपर्कात येतो?
नाही, आणखीन बरेचसे नेते आमच्या संपर्कात आहेत. काही लोक शरीराने तिकडे आहेत पण मनाने आमच्यावर आहेत. त्याचं कारण जे आहे ते यांची जी एकाधिकारशाही आहे, यांची जी गुंडगिरी आहे, यांची दादागिरी आहे, यांचा जो भ्रष्टाचार आहे आणि नगरसेवकांना, कार्यकर्त्यांना त्यांनी केलेल्या कामाचं क्रेडिट न देणं, प्रत्येक काम स्वतःला आणि जे काय ज्या पद्धतीने महापालिकेमध्ये त्यांनी कारभार केलेला आहे त्याच्यामुळे लोकांमध्ये खूप नाराजी आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे लोक पण खूप नाराज आहेत त्याच्यावरती त्यांच्यावरती आणि त्याच्यामुळं हे सगळं आता चित्र बघायला मिळेल तुम्हाला तेवीस तारखेला बघायला मिळेल की किती मोठ्या मताधिक्याने विजय आपला झालेला असेल.
तुम्ही विजयाचा विश्वास नक्कीच व्यक्त केला. एक शेवटचा प्रश्न घेतो, भाजपला धक्क्यावर धक्के बसतात ते, आता काही दिवसच उरले, चार पाच दिवस आहेत, या चार पाच दिवसामध्ये कोण प्रवेश कोणते प्रवेश होणार आहे का आपल्याकडे?
ते कळेल तुम्हाला आता चार पाच दिवसात काही प्रवेश होणार आहे.
तर नक्कीच आपण पाहतोय आपल्यासोबत भोसरी विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार अजित गव्हाणे होते. त्यांनी विश्वास व्यक्त केलाय की आता येत्या काळात अजून काही भाजपचे जे नाराज अ, मंडळी आहेत ते या ठिकाणी येतील. तसेच तेवीस तारखेचा जो निकाल आहे तो शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या बाजूने, अर्थातच अजित गव्हाणे यांच्या बाजूने लागेल असं त्यांनी विश्वास व्यक्त केला. कॅमेरामॅन भानदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.